मग काय इथे?
किती भरायचे?
ठेवा ठेवा ठेवा.
आपण निवड ठेवायचं तिथं निवड बरीत असतील.
हा.
बघ ही सात फूट.
तिच्यामध्ये घाण नसली पाहिजे सातपुडामध्ये, नाहीतर असेच घाण थोडीफार थोडीफार का हो?
ते असते वाला सगळा नाही निघत सगळं काय.
सगळी निघाली बाई. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची व्हिडिओ खूपच भन्नाट होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, आपल्या आदिवासी भागामध्ये आवनी सुरू होण्याच्या अगोदर बोकड कापले जातात. तर याला आपण सात म्हणतो. तर नेमकं ह्या प्रथेचं आपल्याला मूळ कारण काय माहिती नाही, तर आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या या प्रथेचं मेन म्हणजे ही परंपरा चाललेली आहे, या परंपरेचं नेमकं कारण काय आणि आपल्या या निसर्गाशी आणि जंगलाशी काय नातं आहे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सात सात आपली.
सात सात.
हा.
ही सात कायला करीत आहे? आवनी सात.
आवनीच्या आधी करीत आहेत ना आवनी.
मोर घ्यायची ना.
हा.
काय ना? असं मग देवाची साथ झाल्याशिवाय आवनीला
हा ना.
हा. असं मग देवाची साथ झाल्याशिवाय आवनीला
हा ना.
हा.
बादलीत बादली बादलीत
जाऊ दे, बादली गेली एका दीडीला बादली.
घेऊनच गेला
हो, ते दोन घेतात.
घरी गेलोस ना मग.
हा, घरी गेलो म्हणलं इथं.
नाही, घरी गेलो.
आता दीडीला दोन गडी बघायला लागतील, चार गडी.
कोंबड्यांवाले टाकायला लागते.
कोंबड्यांवाला हवं जातात, कोंबड्यांवाले दमला असतील ती.
नाही जमणार. एवढी कोंबडी खांडायची नाही का सब.
नाही नाही, तिकडं
पण तो हात लावलेला दाखव ना, असा असा
फक्त पिस्टांना हात लावला का?
अरे निवच भरलं, सगळं भरला.
चिकट हात दाखव. आहे का नाही? समजेल का नाही का बाबा तो काम केला?
हा.
काय काय केला?
हा?
आता कसं बोललो, नुसतं हिंड सुटलं इकडे, सगळी हिंड सुटलं.
नेतो मी ह्या.
हा, न्या व्यवस्थित आणि व्यवस्थित खांडा.
त्याचा काढला का त्या दीडीचा काढून?
व्हिडिओ लगेच या.
टाकताना टाकायचं ना.
टाकतो पण बरं. तिथं कसं होता, दगडी होती ना तिथं.
काय या सर? हा हा.
या चारा.
दगड इथं ठेवा बा इकडं.
झाला बाबू.
आता झाली ना व्यवस्थित.
ही सात पुडका काढ. हे बघ, ही सात पुडका मोठा आहे.
तिच्यामध्ये गाण नसली पाहिजे सातपुडामध्ये, नाहीतर असेच गाण थोडीफार थोडीफार का हो?
सचिन ये.
धरतो ना, मला नाही धरायला काय.
काय तू काय कर, बरोबर नाही त्याचा. उभा उभा उभा.
बघू तर कापून वर.
टाकायचं मग.
हो.
नाही, हे एवढा कापून घेतला होता ना सर, एवढा कापून. सगळी निघाली बाई. हे बुडीचा काय एकदा?
काल पाणी उघडलं होतं ना, बघा ऊन पडला.
पण काल चांगला उघडलेला बरं का.
हम्म.
पण ते आला ना किती वाजता? 5 वाजता पाळी आली ती. 5 नाही, 5 नाही, 3 वाजता पाळी आली ती एक.
हा, कसं चालू झाला तो थोडा. पाणी बरोबर का चांगला? तिकडं झालं तरी चालतं त्याला. कापायला नाही टाइम लागत, फक्त एक कापायला टाइम लागत. डायरेक्ट फार फिनिश करून टाकला पण.
कापून टाकू ना, त्याला मारतो.
सरपंच हलवा ना जरा. येतोय का?
इकडे इकडे बर का, इकडे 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 चिक्या इकडे बघ. हा पहिलं पेज. हा हा
किती भरायचे?
हात नाही नाही रे बाळा.
मग काय इथे?
थांबा जरा. गरम गरम आहे हा.